कराळे.
टाईम फार कमी राहिलेला आहे. 6 वाजेपर्यंतच आजच्या प्रचारसभेचा टाईम आहे. अमोलदादा बोलायचे आहे आणि आपले उमेदवार भगरे सर बोलणार आहे, त्याच्यामुळे मी काही जास्त वेळ घेणार नाही. माझे भाषणं तुम्ही यूट्यूबवर पाहतच असता. ज्या मायमाऊलीच्या उदरात या स्वराज्याचा सूर्य जन्मला अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, ज्या माणसाने माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जगद्गुरू तुकाराम महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, या विचारमंचावर उपस्थित असणारे आता जयंतदादा पाटील यांचं भाषण झालं, त्यांना वेळ नव्हता, ते निघून गेले. अमोलदादा कोल्हे, मेहबूबदादा, सक्षणाताई सलगार, रोहिणीताई, श्रीरामजी सेटे, अनिल अण्णा कदम, कोंडाजी मामा आव्हाड, नितीनजी भोसले, उपस्थित या व्यासपीठावरील सर्व आदरणीय आणि या पिंपळगावातील सर्व आजूबाजूचे नागरिक. आत्ताच 3 दिवसाच्या अगोदर दाढीवाला तुमच्या गावात येऊन गेला आणि त्या दाढीवाल्याले एका शेतकरी पुत्रानं प्रश्न विचारण्याची हिंमत केली, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. इथं किरण सानप शेतकरी पुत्र आहे आणि तुम्ही विचार करा का आजूबाजूले सगळ्या मॉब बीजेपीच्या पिलांटूचा आहे आणि त्याच्यात त्या युवकानं हिंमत केली आणि कांद्याच्या प्रश्नावर बोला तर आमचा मोदी बापू म्हणते जय श्रीराम. आता यानं कांद्याचे भाव वाढते का? का 5 मिनिटात वाढणार आहे? काही आमचे बैताड पोट्टे स्टेटस ठेवते, अब की बार 400 पार. अबे तुझ्या बापाचा कांद्याचा कट्टा 400 पार नाही चालला. अरे बरोबर आहे का नाही? ह्या मोदीनं या देशातल्या लोकायले लुटाचं काम मागच्या 10 वर्षात केलं आहे. पेट्रोल डिझेलचे भाव वाढले, नागरटीचे आणि शेत वाहण्यासाठी डिझेल लागते प्रत्येक गोष्टीले, त्याचे भाव वाढले, DAPच्या खताचे भाव वाढले, युरियाचे भाव वाढले. आमच्या रोज आया बहिणींना सिलेंडरची गरज आहे. 430चं सिलेंडर मोदीले महाग वाटत होतं म्हणून एक नारा होता, अब की बार मोदी सरकार, बहुत हो गई महंगाई की मार. 430चं सिलेंडर चोट्यानं किती केलं? 1130 केलं का नाही? आणि आमच्या आया बहिणीले तिकीट अर्धी केली ST महामंडळाची. जशा काही ह्या भावाच्या घरी रोज चकरा मारणार आहे आणि यायले भावजया उभ्या तरी ठेवते का? दिवाळीले गेल्या तर 100 रुपयाचं पोतीरं फेकून मारते. आता यायले गरज सिलेंडरची आहे तर सिलेंडर अर्ध्या किमतीत देणार नाही. म्हणून माय सांगणं आहे का अजून 5 वर्ष शकून घ्यायची नसन तर येणाऱ्या निवडणुकीत 20 तारखेला भगरे सरांना जास्तीत जास्त मतानं विजयी करायचा आहे आपल्याला.
करान का नाही करान? हा, मग शकून घ्यायची नसन तर तुम्ही पहा. आणि मी रोज याच विषयावर बोलत असतो. मोदीनं 2014च्या अगोदर पीक विमामध्ये प्रचंड बदल केले हे सत्तेत आल्यावर, कारण यानं मुक्या अन्याले फायदा करून दिला. याचा सोबती वय जवाई वय ते मुक्या अन्या ते अडाणी आहे एक भैता टोंडे.
दोस्तों, जब आपका लंच ब्रेक होता है ना और दोस्तों के साथ बैठकर खाना खाते समय आप जो गपशप करते हो, टाइम पास करते हो, आपको पता है कि जो आपके साइड में बैठा हुआ दोस्त है।
तर 2014च्या अगोदर भारतामध्ये पीक विमा काढणारी एकमेव कंपनी होती, जिचं नाव होतं Agriculture Insurance Corporation of India Limited नावाची कंपनी होती. मुंबईले तिचं मुख्यालय आहे शेअर मार्केटच्या वरतं. आणि ती कंपनी भारत सरकारची होती. तिले फायदा झाला तर तिचा जो नफा आहे तो तिजोरीत जमा होत होता, लोकांच्या डेव्हलपमेंटला यूज होत होता. ह्या चोट्यानं मुक्या अन्या बिर्लाच्या कंपन्या 2014 नंतर विमासाठी आणल्या आणि त्या टर्म अँड कंडिशन लावते शेतकऱ्याले का शेतकऱ्याचं नुकसान झालं असेल तर 72 तासात ऑनलाईन फॉर्म भरावा. अरे माया बापापाशी, शेतकरी बापापाशी अँड्रॉइड मोबाईल नाही आहे, त्याला वापरता येत नाही, त्याला फॉर्म भरता येत नाही, आणि तू साल्या म्हणून राहिला का 72 तासात फॉर्म भर. सकाळी माया बापाचा कोणी बोलायला तयार नाही हो, ते किरण भाऊ बोलले, माया बापाचा सकाळी फोन आला, लय बोलतो म्हणजे तू कमी बोलत जा, एकटाच आहे. म्या म्हणलं तसंही बाबा डंगडंग करत मसनातच जायचं आहे, झंडून मरण्यापेक्षा बंद करून मरायचं. कोणीतरी बोला लागेल ना, व्यवस्थेच्या विरोधात कोणी बोलायला तयार नाही आहे. आणि मी मोदीच्या विरोधात 4 वर्षापासून यूट्यूबवर बोलून राहिलो, त्याची पुरी चिडफाड मीच करून राहिलो, फार एकूण एक धोरण लेखाचे खोडून काढले म्या. आणि या देशात शेतकऱ्यांना आंदोलन केलं होतं 3 कायद्याच्या विरोधात, शेतकरी विरोधी, ते आंदोलन 1 वर्ष चाललं आणि या दाढीवाल्याले माघार घ्या लागली म्हणजे घ्या लागली, शेतकरी उरून पुरला या देशातला. पण 700 शेतकरी शहीद झाले, त्या शेतकऱ्याले खलिस्तान, खलिस्तानवादी, आतंकवादी अशा उपमा दिल्या. अरे म्हातारे शेतकरी होते तिथं, पोरगा शेतात जाय तर बाप तिथं आंदोलनात राहत होता, आणि त्याले तुम्ही साले खलिस्तानी म्हणता. त्या 700 शेतकऱ्याचा बदला घ्यायचा आहे आपल्याला. आणि पक्ष फोडून जे गद्दार गेले, तुम्ही गद्दाराले मत द्यान का निष्ठावंताले मत द्यान सांगा? अरे वा रे वा, शाबाश. आमच्या आया बहिणीची अब्रू लुटल्या जाते. आता त्या दिवसच्या सभेत प्रफुल्ल पटेलनं जेरेटोप छत्रपती शिवाजी महाराजाची शान आणि या प्रत्येक महाराष्ट्राच्या कायदाची शान आणि जान असलेला जिरेटोप तुम्ही लायकी नसलेल्या माणसाच्या डोक्यात घातला. अरे आमच्या ऑलिम्पिक मेडल विनर सांगून राहिल्या का ह्या ब्रिजभूषण तुमचा नालायक, खासदार आमच्यासोबत लैंगिक अत्याचार करते, तुम्ही त्याला पदावरून काढत नाही, तुम्ही त्याला राजीनामा नाही मागत, तुम्ही त्याला पदावर तसाच ठेवता, वरून त्याला अभय देता. आणि ज्यांना आंदोलन केले त्याले मारलं. म्हणजे या देशाचं स्थान जगात उंचवणाऱ्या स्त्रियांना मान सन्मान नाही भेटून राहिला. तुम्हाला जर असा भारत, त्या मणिपूरमध्ये स्त्रियांची नग्न धिंड काढली, 2 महिने इंटरनेट बंद होतं. तुम्हाला जर तुमच्या आया बहिण्याची नग्न धिंड काढणारा भारत पाहिजे असन तर त्या मोदीले मतदान करता, नाही तर येणाऱ्या निवडणुकीत इंडिया अलायन्सचे उमेदवार भगरे सरांना जास्तीत जास्त मतानं विजयी करा. हे तुम्ही समजून घ्या का ह्या देशाचा सत्यानाश लय आहे. मी तर मोदीवर 4 पुस्तकं लिहू शकतो जी इतक्या बदमाशपणा केल्या आहे. फक्त एक छोटीशी गोष्ट सांगतो आणि संपवतो, वेळ जास्त आहे नाही. हे जे चोट्टे म्हणते अबकी बार 400 पार, याच्या काही पिलांटून म्हणलं का आम्हाला देशाचं संविधान बदलवायचं आहे, संविधानानुसार हे वागून बी नाही राहिले. या देशाचे सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश म्हणते का आम्हाला न्याय पाहिजे. तारीख गुगलवर सर्च करता, 12 जानेवारी 2018 4 न्यायाधीश बंड करते. आठवते का तुम्हाला? 4 न्यायाधीश बंड करते आणि पत्रकार परिषद. आजपर्यंतच्या 70 वर्षाच्या इतिहासात एकाही न्यायाधीशानं पत्रकार परिषद, आणि न्यायाधीशाला पत्रकार परिषद घेताच येत नाही, घेतली आणि ते 4 न्यायाधीश म्हणते का आमच्या न्यायाधीश, सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश म्हणते आमच्यावर अन्याय होऊन राहिला. मग न्यायाधीश सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश म्हणते तर तुम किस गली की खसखस हो बाई, तुमचा काही विषय नाही, तुम्हाला न्याय भेटण्याची अपेक्षा नाही करायची. ते 4 न्यायाधीश म्हणते आमच्यावर अन्याय झाला. बरं काऊन म्हणलं माहीत आहे? काऊन म्हटलं त्यानं, काऊन पत्रकार परिषद घेतली? तर सुप्रीम कोर्टाचा हे रेकॉर्डिंग चालू आहे, हा टीव्हीवर चालू असं हे, तर ते मोदीने ऐकून घ्यावं मायवालं. तर 4 न्यायाधीशाचे न्यायाधीश बंड करून म्हणते काऊन? तर त्यावेळेस दीपक मिश्रा नावाचा माणूस चीफ जस्टिस होता, कदाचित त्याच्या विचारसरणीचा असू शकते, माय काही म्हणणं नाही का तो त्याच्या विचारसरणीचा असन. तर ज्या हाय प्रोफाईल केस येत होत्या त्या हाय प्रोफाईल केस तो सेवा ज्येष्ठतेनं जे खालचे न्यायाधीश आहे सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसच्या खालचे त्याले द्या लागते, ह्या त्याले डावले आणि जे थोडेसे BJP oriented न्यायाधीश आहेत त्याले देत होता. अशीच आमचा जो तडीपार सोबती आहे त्याच्यावर एक केस होती, 2 भारताच्या गृहमंत्र्यावर मोठाल्या केस होत्या, एक सहाराबुद्दीन केस होती आणि एक इशरत जहाँ नावाची बाई होती, तिची फॅमिली संशयित आतंकवादी म्हणून फर्जी एन्काउंटरमध्ये मारली गुजरातमध्ये. 26,000 पानाचा गुन्हा दाखल झाला होता, 26,000 पानाची FIR होती. आणि ती केस सुप्रीम कोर्टानं विशेष CBI न्यायालयाच्या अंतर्गत चालवली होती. त्याचा न्यायाधीश नेमला होता न्यायमूर्ती लोया. त्या लोयाचा मर्डर झाला नागपूरले.
देखिए, जिन लोगों के मोबाइल नंबर में 14 या 41 एक साथ आ रहा है, जैसे 983341 या 98।
हे म्हणते मर्डर नाही झाला, त्याचा मृत्यू कसा झाला याची केस सुप्रीम कोर्टात गेली होती. आणि ती केस सुप्रीम कोर्टात गेल्याच्या नंतर ते गेली दीपक मिश्राकडं. आता याच्या अगोदरच्या हाय प्रोफाईल गेल्या तर न्यायाधीशानं काही जास्त बंड केला नाही, पण ही केस कदाचित त्याच्या फेवरच्या न्यायाधीशाला दिली असन दीपक मिश्रानं, म्हणून त्यानं बंड केला का हा न्यायाधीश आमच्यासोबत दुजाभाव करते, आम्हाला न्याय पाहिजे, म्हणून त्यानं पत्रकार परिषद घेतली. आणि त्याच्यातला एक माणूस काही दिवसानं दीपक मिश्रा रिटायर्ड झाल्यावर चीफ जस्टिस होणार होता. आणि तुम्हाला सांगतो, एखादा माणूस जर, म्हणजे हे RSSचीच पॉलिसी आहे, जर एखादा माणूस सत्तेतल्या साम दाम दंड भेदले ऐकला नाही तर त्याच्यापाशी एक शस्त्र आहे, बाई. बाई नावाचं शस्त्र आहे म्हणलं, तुमच्या लक्षात येईन का नाही तर माहीत नाही मला. बाई वापरते ते, आणि बाई नाही वापरता आली तर मग ते शेवटी मग पानसरे, कलबुर्गी, दाभोळकर. तर ते प्रकरण संपलं आणि दीपक मिश्राच्या जागी रंजन गोगाई भारताचे चीफ जस्टिस झाले. आणि ते चीफ जस्टिस झाल्याच्या नंतर तो काही यायले ऐकणार नव्हता, तर मग का करायचं, तर तो ऐकणार नाही तर मग वापरली बाई. एका बाईनं दीपक मिश्रा हे आपले रंजन गोगाई याच्यावर एक आरोप लावला का वयाच्या 65व्या वर्षी का या माणसानं माझ्यावर लैंगिक अत्याचार केले. बरं केले, काय आहे ते नंतर विषय आहे. तर तुम्हाला सांगतो, त्या माणसापाशी तीन पर्याय उरले. सांग, प्रेमानं राहतं का महाभियोग राबू, बेइज्जत करून काढू का आमचं जमून देतो बरोबर. काऊन तर त्याच्याकडं महत्वाच्या केसेस होत्या, राफेल, त्याच्यानंतर राम मंदिर. ते पदावर राहिले, त्यानं राम मंदिराचाही निकाल दिला, राफेलचाही निकाल दिला, आणि रिटायर झाल्यावर त्याला राज्यसभेचं खासदारकीचं पद दिलं. असं आहे. म्हणजे तुम्ही पहा, संवैधानिक पदावर एवढ्या मोठ्या पदावर असणाऱ्या माणसानं असं करू नये. या देशाचं संविधान जिवंत राहिलं पाहिजे. याच्यासमोर स्टोरी अजून आहे, स्टोरी काही इथं संपली नाही. आणि जे दीपक मिश्रा होते ते दीपक मिश्रा असे असंवैधानिक वागते म्हणून राज्यसभेत त्याच्यावर महाभियोग राबवण्यासाठी काँग्रेसनं महाभियोगाचा प्रस्ताव मांडला. त्याच्यावर 50 लोकांच्या सह्या पाहिजे, 66 लोकांच्या सह्या होत्या. किती लोकांच्या? 66 लोकांच्या सह्या होत्या. राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष व्यंकय्या नायडू असतात. त्या व्यंकय्या नायडूकडं तो प्रस्ताव गेला, त्यानं चर्चेले घेतला नाही, ठुकरावून लावला. ॲक्च्युली चर्चा करा लागत होती, चर्चा केली नाही. आणि मग एवढ्या संवैधानिक पदावरचा माणूस असंवैधानिक वागत असेल तर सुप्रीम कोर्टात न्याय मागायला जावं लागते. तर आता सांगा, दीपक मिश्राच्या विरोधातला महाभियोगाचा प्रस्ताव होता, न्याय मागायला जात होतो सुप्रीम कोर्टात, तर सुप्रीम कोर्टात न्यायाधीश पदावर कोण? दीपक मिश्रा. म्हणजे चोराकडे न्याय मागायला जायचा होता पुन्हा. मग तुम्ही विचार करा का हे पुऱ्या देशाचं वाटोळ करायच्या मागं लागलेले आहे. संवैधानिक पदावरचे लोक संवैधानिकरित्या वागून नाही राहिले, म्हणून या देशाचं संविधान वाचलं पाहिजे. गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, बेरोजगार युवकांना न्याय भेटला पाहिजे, एवढंच मी बोलतो. आणि येणाऱ्या निवडणुकीत भगरे सरांना जास्तीत जास्त मतानं विजयी करून द्या, एवढीच मी इच्छा व्यक्त प्रकट करतो, थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर सन्माननीय उमेदवार भास्कररावजी भगरे सर आपल्याला आवाहन करतील. सन्माननीय भगरे सर, जोरदार टाळ्या सरांसाठी आपण वाजवूयात.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. 20 मे 2024 रोजी होऊ घातलेल्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या प्रचाराच्या आज समारोपाच्या प्रसंगी उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि
आदरणीय जयंतदादा पाटील, आदरणीय अनिल बाबूजी देशमुख, आदरणीय सुनीलजी भुसार, मेहबूबदादा, उपस्थित या विचार मंचावरील महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सचे सर्व पदाधिकारी, आजूबाजूच्या परिसरातील जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, नगरपालिका सदस्य, अध्यक्ष आणि या ज्या सप्तशृंगीच्या पायथ्याशी मी आलेलो आहे या सप्तशृंगी मातेला मी माझं वंदन करतो आणि येथील सर्व उपस्थित नागरिकांना वंदन करतो. मी येत असताना पहिले विचारून घेतलं का हा भाग आदिवासी बहुल आहे का, तर हा भाग खरंच आदिवासी बहुल आहे. आणि आता सक्षराताईंनी सांगितलं का ज्या नावानं या भारताच्या एका स्त्रीला सन्मान दिला आणि आदिवासी राष्ट्रपती म्हणून नियुक्त केल्या, पण खरंच नावासाठी केल्या का खरंच त्यांना न्याय दिला, हे दाढीवाल्याला विचारा लागन आपल्याला. आणि तो दाढीवाला इतका बदमाश आहे, त्यानं आता 4-5 न्यूज चॅनलले इंटरव्ह्यू दिले आणि मला वाटते ते पेड आहे का काय त्याचं त्याले माहीत, आणि स्वतःच प्रश्न लिहून दिले का मले हे प्रश्न विचारा. आणि आता मग त्याला एक प्रश्न विचारला का तुम्ही तुमच्या आईच्या दर्शनाले जात होते फॉर्म भराच्या पहिले, मग आता का करान बुवा? तर मा डोळ्यातून अश्रू गिश्रू असे नौटंकी बाज सारखे काढले आणि म्हणते या भारतातली प्रत्येक स्त्री माझी आई समान आहे. मग आपल्या बायकोचं का केलं? आणि प्रत्येक स्त्री आई समान आहे तर त्या मणिपूरमध्ये स्त्रियाची नग्न धिंड निघते तर तुम्ही तिले न्याय का बरं दिला नाही? ह्या माझा प्रश्न आहे. या देशात ऑलिम्पिक विनर कुस्तीपटू म्हणते का या ब्रिजभूषणनं आमच्यावर लैंगिक अत्याचार केला तरी तुम्ही त्याचा राजीनामा नाही मागत, मग तुझी प्रत्येक या भारतातली स्त्री आई कशी असू शकते हा माझा प्रश्न आहे. विचारा त्याच्या कार्यकर्त्याले, त्याच्या नेत्याले, का खरंच तुम्ही या देशातल्या स्त्रियांना सन्मान दिला का? अरे बरोबर आहे का नाही? आणि जर तुम्हाला भारत असा पाहिजे असन का आपल्या आया बहिणींची नग्न धिंड निघाली असन पाहिजे तर ह्या चोट्याले मतदान नाही करायचं. आपल्याला मतदान करायचा, इंडिया अलायन्सचा एक एक उमेदवार वाढवायचा आहे. आपल्या आया बहिणीची अब्रू भविष्यात राखली गेली पाहिजे. त्याच्यानंतर याने एक नारा दिला आता, ना खाऊंगा ना खाने दूंगा. हे चोट्ट काय म्हणे, ना खाऊंगा ना खाने दूंगा. यांना इलेक्ट्रॉल बॉन्ड मधून 6,000 कोटी रुपये जमा केले पक्षासाठी. तुम मुझे चंदा दो मैं तुम्हें धंदा दूंगा. म्हणजे कोविड वॅक्सिनची टेस्टिंगच पूर्ण व्हायची होती तर त्याचे इंजेक्शन तुम्हाला लावासाठी परवानगी देऊन टाकली Indian Council of Medical Research, आणि तुम्हाला टोचले. आणि इंजेक्शन टोचल्यावर आता 15 दिवसाच्या अगोदर त्या कंपनीचा मालक सुप्रीम कोर्टात सांगते का या इंजेक्शनना हार्ट अटॅकचे झटके आणि ब्रेन हॅमरेज होऊ शकते. घ्या शेकून द्या ना मत द्या त्याले चोट्याले. आणि 2014 आणि 2019 हे बीजेपी या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत shivsena च्या भरोशावर वाढली. कोणाच्या भरोशावर वाढली? shivsena च्या भरोशावर वाढली. shivsena ची करंगई पकडून महाराष्ट्रात राजकारणात हे मोठे झाले आणि आता त्या shivsena चा पक्ष फोडला आणि त्याचीच नड्डी पिचकाल तयार आहे. यायले यायची जागा दाखवा. यायनं जे सुरत मार्ग गुवाहाटी नेले का नाही, तर ह्या जो म्हणते ना मैं फकीर हूं, झोला लेके चल दियो, साल्याच्या हातात झोलाच द्या आता. अन त्याले कुठं पाठवा, तर ते 19ची निवडणूक झाल्यावर ते केदारनाथले गेलं होतं दर्शन घ्यायला.
तिथं झोला घेऊन पाठवा. अन तिथं ते समाधी गिमाधी घेतली होती त्यानं. हे समाधी घ्यायलाच गेलं पाहिजे तिथं, पुन्हा वापस नाही आलं पाहिजे. ते फकीर होतं, त्याला फकीर करा पुन्हा. त्यानं म्हटलं ना मैं फकीर हूं, तर आम्हाला फकीर नको करू, तू झाला तर चालते. बरोबर आहे का नाही? हा, 100 स्मार्ट सिटी बनवीन म्हणे, एक नाही बनवली. ते तर सोडा, 100 स्मार्ट सिटीचा विषयच नाही. 2 कोटी रोजगार दिले का? हा, होते ते गेले कोरोनात, गेले का नाही? हा, आणि अनपढ गवार पंतप्रधान बनवला तर आता झेला लागल ना. घ्या ना मग शकून त्याला बसवलं आपण सत्तेत. यांना उद्योगपत्याच आता म्या काही काही भाषणात सांगितलं का यांना उद्योगपत्याची 10,34,000 करोड रुपयाची कर्जमाफी केली. म्या पुन्हा काल नेटवर सर्च केलं, 14,000 करोड रुपयाची, 14 लाख करोड रुपयाची कर्जमाफी केली या चोट्यानं उद्योगपत्याची. आणि या शेतकऱ्याची 1.5 लाख करोड रुपये कर्ज आहे जी, हे कर्ज माफ करायची सोय नाही आहे म्हणते ह्या. आणि आदरणीय पवार साहेब कृषी मंत्री होते, मनमोहन सिंग भारताचे पंतप्रधान होते, तेव्हा 72,000 करोड रुपयाची कर्जमाफी त्यावेळेस 2009 ला केली. मी आता काही भागात फिरून राहिलो, इकडून द्राक्षाचे ठीक आहे बगीचे वगैरे आहे, काही ठिकाणी केळीचे दिसले मला, काही ठिकाणी डाळिंबाचे दिसले. हे फळबाग लागवड योजना ही महाराष्ट्रात सुरू करणारे माणूस आहे आदरणीय पवार साहेब. आणि त्याच्यावर जे सबसिडी भेटते ड्रीपवर, तुषार सिंचनावर, हे पवार साहेबांनी चालू केली. यांना का केलं चोट्यानं, त्याच्यात काड्या केल्या. पहिले जर सबसिडी एका हेक्टरले जर तुम्हाला ड्रीप घ्यायचा आहे तर ते 1,20,000 रुपयाची होती, तर 50% सबसिडी असन तर कास्तकाराले शेतकऱ्याले 60,000 भरा लागेल. हे म्हणते चोट्ट पहिले 120 भर आणि सँक्शन झाली का तुझ्या अकाउंटवर येईल, आणि नाही झाली तर उरावर घेऊन बस. म्हणजे पुरा शेतकऱ्याचा सत्यानाश केला. आणि तुम्हाला सांगतो ठीक आहे, हे येऊन जाऊन नेहरूवर म्हणते का केलं काँग्रेसनं? अबे जे इकून राहिले ते काँग्रेसनं केलं, बरोबर आहे का नाही? हा, हे तुम्ही जे इकून राहिले काँग्रेसनं का केलं? हे बीजेपीचे जेवढे नेते आहेत ते काँग्रेसच्या शाळेत शिकले, बरोबर नाही का? आणि जर काँग्रेसनं शाळा बांधल्या नसत्या तर मतदान का संडासात करायला गेले असते का? अरे हे काँग्रेसनं केलं आहे ना, तुम्हाला ऍक्सेप्ट करावं लागेल ते. आणि म्हणते हे अनपढ गवार आहे, नेहरूवर टीका करते. तुमची लायकी नाही आहे नेहरूवर टीका करायची. नेहरू कॅम्ब्रिज युनिव्हर्सिटीतून डिग्री घेऊन आली आहे, याची डिग्री डुप्लिकेट आहे साल्याची.
देशसेवा आणि भरपूर सारा पैसा दोन्ही एकाच कुठल्या व्यवसायामध्ये हवा असेल तर तो आहे एक्सपोर्ट इम्पोर्टचा बिझनेस. अनफॉर्च्युनेटली तुम्ही किंवा मी आपल्या देशासाठी सरहद्दीवरती जाऊन लढू शकत नाही त्या जवानांसारखं, पण आपण एक्सपोर्ट बिझनेसमध्ये काम करून.
हा, त्याच्या स्पेलिंग, युनिव्हर्सिटीचं स्पेलिंग बरोबर नाही. 78ची डिग्री 93चा फॉन्ट आहे आणि डिग्री अशा विषयात केली, एंटायर पॉलिटिक्स या नावाचा विषयच नाही आहे भारतात. अरे मग यायले आणि यायचा तडीपार सोबती आहे, तो डिग्री घेऊन येते. हा, मग त्याच्यावर 8-8 वर्षाच्या केसेस आहे. यायना आतंकवादी संसदेत नेले आहे. ते साध्वी प्रज्ञा सिंग 8 वर्ष जेलमध्ये होती. मालेगावच्या मस्जिदीसमोर बॉम्बस्फोट केला, तिच्या नावाने MAT होती ते, ज्याच्यात बॉम्ब भरून आणले होते. आतंकवादी नेले ना जी. तुम्हीच पहा का मतदान करायचं कोणाले, म्हणून या देशात या देशाची लोकशाही वाचली पाहिजे. ठीक आहे, असा पंतप्रधान निवडून दिला आपण का तो आपलं पोरग अग्निवीर नावाची भरती आणली, आणली का नाही? हे आता हे 75,000ची भरती काढली महाराष्ट्र शासनानं. तलाठी बनायचं असेल तर 1000 रुपये फी आणि या देशात कलेक्टर बनायचं असेल तर 100 रुपये फी आहे. कुठं न्याय मागायला जायचा सांगा? आम्ही किती वेळा म्हणलं का फी 1000 रुपये जास्त होते, एक पोरगा 8-8 परीक्षा देऊन राहिला आणि 8 परीक्षेचे 8,000 रुपये कुठून आणून तो ऍट ए टाइम? हा, त्या अग्निवीर नावाच्या भरतीमध्ये पोरग 17 वर्षाच्या बॉन्डवर लागे. हे भरतीत पोराले पेन्शनची सुविधा होती, कॅन्टीनची सुविधा होती. तुमचा पोरगा शहीद झाला तर गावात तिरंग्यात लिपटून येत होता, त्याला मानवंदना देण्यात होती. सब ढोबर बंद केलं मोदीनं. आणि मोदी का म्हणते 19व्या वर्षी तुमचं पोरग लागन, 23व्या वर्षी रिटायर्ड होईल. 23व्या वर्षी रिटायर करणार आहे. लग्नाच्या वयात रिटायर करणारा एकमेव पंतप्रधान भेटला दाढीवाला. द्या ना त्याले, मग द्या ना शकून. हा, त्याले 430चं सिलेंडर महाग होत होतं, चोट्यानं 1130 केलं. इलेक्शनचं वर्ष आहे तर 200 कमी केले. हा, वरून म्हणते कमी. अबे पण 9 वर्ष वकरले झाल्या, कुठं कुठं टॅक्स नाही लावला जी. अन्न धान्यावर 5% टॅक्स लावून टाकला 30 किलोच्या कट्ट्यावर. तुम्ही जे गहू तांदूळ आणता 30-30 किलोचे कट्टे, तुरीच्या डाळीचा कट्टा, त्याच्यावर 5% जीएसटी लावला. एज्युकेशनवर 18% जीएसटी लावला. इतकं बदमाश आहे, सर्वसामान्य लोकायले लुटून खाऊन राहिला. हा, ह्या म्हणते ठीक आहे. आता राहुल गांधीवर टीका करते. राहुल गांधी फॉरेनवरून डिग्री घेऊन आले. हा, आणि काँग्रेसपाशी कितीतरी नेते आहे शिकणारे आणि शिकलेले. शशी थरूर आहे, शशी थरूर कॅम्ब्रिज युनिव्हर्सिटीत लेक्चर द्यायला जाते. आणि हे अनपढ गवार, हे लोकायले ज्ञान सांगून राहिले. आपल्या भारताचा पंतप्रधान स्वतः म्हणते मी शिकलो नाही, आणि तो 12वीच्या सीबीएसईच्या पोट्याले परीक्षा पे चर्चा नावाचा कार्यक्रम घेते दिल्लीत. आणि दिल्लीत त्या पोट्याले सांगते का परीक्षेत जर कठीण प्रश्न आला तर पहिले सोडवा. अरे म्हणलं देवा, आता तुम्ही कोणता मास्तर म्हणान का कठीण पहिले सोडवा? पहिले का सांगा मास्तर सोपा सोडवा? या बयाडानं परीक्षाच नाही दिली, याले का माहित का पहिले सोपी सोडवायचे का?
नाही का? आणि तुम्हाला सांगतो, आमच्या इकडे इलेक्शन झालं, मोदीच्या सभेले लोक जाले तयार नव्हते. एवढा आक्रोश आहे लोकांचा, एवढा रोष आहे. 500 रुपया द्यायला तयार नव्हते, हजार हजार दिले. आणि आज सभा घेतली, मी नाशिकची सभा ऐकली, पवार साहेबासोबतच होतो मी बसून. तर त्या सभेत का म्हणते माहित आहे का मोदी? अल्पसंख्याकाले देईन म्हणते सगळं. आता अल्पसंख्याकात कोण कोण येते माहित आहे का म्हणा त्याले? जैन येते, ठीक आहे, या देशातले ख्रिश्चन येते, मुस्लिम सगळेच येते, हिंदू सोडून. मग आता त्याले देईन म्हणते आणि म्हणते आरक्षण खतम करण म्हणते SC STचं आणि मुस्लिमांना याले आरक्षण देते, हे तरी माहित आहे का? राज्यघटनेचा अभ्यास तरी आहे का? आरक्षण कसं दिल्या जाते? ज्यानं मागितलं नाही त्याले 10% दिलं आणि इथं मराठा बांधव आरक्षण मागून राहिले, त्याला आरक्षण नाही देऊन राहिले. आरक्षण हे जातीवर धर्मावर भारतात देताच येत नाही, संविधानाच्या चौकटीतच बसत नाही. मग ते समजलं तर पाहिजे कसं दिल्या जाते आरक्षण. हे ओबीसी ही प्रवर्ग आहे, त्या प्रवर्गात 3700 जाती आहे. म्हणजे एवढ्या जाती ओबीसीत येते, एवढ्या जातीसाठी ओबीसीचं आरक्षण आहे. एससीत अशा ठीक आहे जाती आहे, 300 काही जाती एससीत आहे, अशाच एसटीत आहे. असं कसं करण? मग हे सगळे आपल्याला ह्या कांद्याचा मुद्दा बोलणार नाही. यानं 2000 मेट्रिक टन गुजरातचा पांढरा कांदा निर्यात करायला परवानगी दिली. आता बवाल झाला तर कांदा निर्यातीला परवानगी दिली, पण दुनियाभराच्या टर्म अँड कंडिशन लावल्या का आपला कांदाच निर्यात झाला नाही पाहिजे. म्हणजे गुजरातचं सरकार, गुजरात ह्या देशाचा पंतप्रधान आहे का गुजरातचा आहे? इथून सेमी कंडक्टरचा प्लॅन नेला. कोणता प्लॅन नेला? तो आपला वेदांता फॉक्सकॉन, टाटा एअरबसचा प्रोजेक्ट नेला. सगळ्या महाराष्ट्रातून नेणं चालू आहे. आणि मार म्हणते मार छत्रपती. आता भाषणा सुरुवातीले जय शिवाजी जय शिवाजीचे 3 नारे दिले यानं. आणि कार्यमनातून ते अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजाचं स्मारक उभाराचा मार उद्घाटन करायला आलता. हा केलत का नाही माहित आहे का? एकही वीट नाही रचली तिथं, तरी 25 करोड रुपये खर्च झाले आहे त्याच्यावर. त्याचा हिशोब द्यावा बीजेपीनं. 25 करोड रुपये खर्च केले, एकही वीट नाही रचली छत्रपती शिवाजी महाराजाच्या स्मारकाची अरबी समुद्रात. कुठं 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 खाल्ले ते पैसे? हा, त्याच्यानंतर PM care fund नावाचा फंड आणला होता कोरोनात. भारताचं संविधान म्हणते आर्टिकल 267 आहे, 267 कलम, आकस्मिक निधी. या देशावर युद्ध झालं, पाकिस्ताननं हमला केला, चीननं हमला केला, त्यावेळेस इंदिरा गांधीनं त्यावेळेस नेहरूजींना युद्ध झालं, कोरोनासारखी परिस्थिती आली, भूकंप आला, तिजोरीत पैसे नसले तर या देशाच्या पंतप्रधानांना आवाहन केलं का ह्या आकस्मिक निधीचा अकाउंट नंबर आहे, याच्यावर मदत करा. ह्या चोट्ट्यानं का केलं माहित आहे का? प्रायव्हेट ट्रस्ट नावाचा फंड, PM care fund तयार केला आणि पैसे घेतले तुमच्याकडून आणि लोकांना माहितीचा अधिकार टाकला. ह्या म्हणते हिशोब देता येत नाही. कुठं गेले मग आमचे पैसे? गिटकले बंदे. अबे काही हिशोब द्यायला तयार नाही आहे. आणि आता या इलेक्ट्रॉल बॉन्डचा घोटाळा करोडो रुपयाचा करून ठेवला. म्हणून हे लक्षात ठेवा का हे या देशातल्या महिलांना न्याय देऊ शकत नाही, या देशातल्या बेरोजगार लोकांना न्याय देऊ शकत नाही, या देशातल्या शेतकऱ्याला न्याय देऊ शकत नाही. या देशाचं संविधान वाचवायचं असन, बेरोजगार युवकाचं भविष्य वाचवायचं असन, शेतकऱ्याला न्याय द्यायचा असन तर येणाऱ्या निवडणुकीत भास्करदादा भगरे सर यांच्या चिन्हा नावासमोरील तुतारी या चिन्हासमोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मताने विजयी करा. ठीक आहे, मी एवढंच बोलतो आणि माझं भाषण.